प्राथमिक भ्रष्ट शिक्षणाधिकारी किरण कुवर यांना येत्या दोन दिवसात सक्तीच्या रजेवर पाठवून त्यांच्या कार्यकाळातील गैरव्यवहाराची स्वतंत्र एस आय टी मार्फत चौकशी करावी, अन्यथा घटनात्मक आंदोलन डॉक्टर पंकज साळुंके करतील, असा इशारा पत्रकार परिषद घेऊन दिला आहे. धुळे जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी प्राथमिक किरण कुवर यांच्या गैरप्रकाराच्या निर्णयात्मक भूमिकेबाबत गेल्याच आठवड्यात मी एक पत्र मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले होते. त्यात मी किरण कुवर यांच्या काळ्या कारनाम्यापुरासकट काही प्रकरणाबाबत माझी भूमिका मांडली होती. तसेच ती गोष्टही सर्वश्रुत व्हावी म्हणून मी पत्रकार परिषद देखील घेतली. त्या पत्रकार परिषदेचे व्हिडिओ बातम्या या सुंदर पोहोचल्यानंतर किरण कुवर यांनी धुळे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागासह जळगाव, नाशिक जिल्ह्याचे केलेल्या गैरप्रकारबद्दल मला शेकडो पीडितांनी संपर्क केला, तसेच अनेक पुरावे देखील सादर केले आहेत. यावरून शिक्षण विभागात भ्रष्टाचाराचा नवा रेकॉर्ड या महिला अधिकाऱ्यांनी प्रसारित केल्याने समोर आले आहे. किरण कुवर या धुळे जिल्हा परिषद बनावट पद्धतीने महाराष्ट्रात शासनाला मूर्ख बनवून पदोन्नती रुजू झाले आहेत. त्यांची पदोन्नतीच मुळातच शासनाच्या डोळ्यात धुळफेक करून झालेली आहे. त्या संदर्भात यापूर्वीच मी आपणास पुराव्यासकट पत्र दिलेले आहे. माध्यमिक शिक्षण विभागाचे लोकप्रिय तथा कर्तव्यदक्ष शिक्षणाधिकारी माध्यमिक माननीय मनीष पवार हे दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते तेवीस नोव्हेंबर चोवीस पर्यंत काही दिवस वैद्यकीय रजेवर गेले होते. त्या कालावधीत किरण जयप्रकाश कुवर यांच्याकडे माध्यमिक शिक्षणाचा अतिरिक्त पदभार सोपवण्यात आला होता. त्या कालखंडात निवडणुकांमुळे आचारसंहिता देखील सुरू होती. तरी देखील त्या तात्पुरत्या पदभाराच्या कालावधीत किरण कुवर यांनी जिल्ह्यातील अनेक शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना बोगस वैयक्तिक मान्यता दिलेल्या आहेत. तसेच सेवा सातत्य देखील दिलेले आहेत. विशेष बाब म्हणजे दोन हजार वीस मध्ये धुळे शिक्षणाधिकारी माध्यमिक या जबाबदार पदावर डॉक्टर सुभाष बोरसे हे कार्यरत होते, परंतु ते देखील आठ दिवस रजेवर गेले असता किरण कुवर यांनाच देण्यात आला. या महिला अधिकाऱ्याने बनावट विशेष शिक्षकांकडून प्रत्येकी पाच हजार रुपयाची बिदागी घेऊन त्यांचे वेतन अदा केले होते. किरण कुवर यांनी प्राथमिक शिक्षण विभागात तसेच माध्यमिक शिक्षण विभागात तात्पुरत्या पदभाराच्या कालावधीत केलेल्या गैरव्यवहाराची चौकशीसाठी स्वतंत्र एस आय टी चौकशी समिती नियुक्त करून सदर अधिकारी चौकशी होणे आवश्यक आहे. जर आपल्या स्तरावर तातडीने कारवाई करण्यात आली नाही तर दोन दिवस नंतर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. त्यामुळे होणाऱ्या परिणामास धुळे जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी व शालेय शिक्षण विभागाचे प्रशासन जबाबदार राहतील, हा देखील डॉक्टर पंकज साळुंके यांनी इशारा दिला आहे.
आज अ, आपण इथे जमलेलो आहोत ते किरण जयप्रकाश कुवर या महाभ्रष्टाचारी अधिकारी बाबत मी गेल्या बऱ्याच दिवसांपासून या किरण कुवर संदर्भामध्ये वेगवेगळ्या माहिती आहे आपल्या माध्यमातून प्रशासनापर्यंत, राजकारणाशी निगडीत असलेले मंत्री महोदय त्यांच्याशी त्यांच्यापर्यंत सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आता याच्यामध्ये माझं म्हणणं जे आहे, किरण कुवर च्या बाबतीत मी जे मध्यंतरी प्रेस घेऊन शासनाला सुद्धा मी पत्राद्वारे, लेखी पत्राद्वारे कळवलं की यांची तुम्ही इथून तात्काळ हकालपट्टी करा, नाहीतर आम्हाला शिक्षण मंत्र्यांचं इथे प्रतिकात्मक आंदोलन करावं लागेल त्यांच्या प्रेतयात्रेच्या संदर्भात. परंतु आता तिचा मुजोरपणा एवढा वाढला त्या महिला अधिकारीचा की ती धादांतपणे या अपंग युनिट प्रकरणामधले जे विशेष शिक्षक आहेत यांच्या समायोजनाच्या मागेच का लागली मला नेमकं हे समजत नाही. तर त्यात एवढे सगळे पुरावे दिल्यानंतर सुद्धा जर ही महिला ऐकत नसेल तर मग आता आमची मागणी एक आहे, येत्या दोन दिवसामध्ये या महिलेला तात्काळ या सक्तीच्या रजेवरती पाठवा आणि तिच्याऐवजी जो काही पदभार असेल तो दुसऱ्या कोणा अधिकाऱ्याकडे द्या, पण या महिला अधिकाऱ्याला इथं धुळ्यात नका ठेवू. ही महिला इथे अक्षरशः लुटते दादांतपणे. मध्यंतरी अजून एक त्यातला एक प्रकार सांगतो. मध्यंतरी दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कार्यकाळामध्ये मनीष पवार माध्यमिकचे जे शिक्षणाधिकारी आहेत ते रजेवरती होते, वैद्यकीय रजेवर. तर ते रजेवरती असताना या महिलेने इतक्या साऱ्या अफाट ऑर्डर दिल्या, कमीत कमी दीडशे ते दोनशे वैयक्तिक मान्यता हिने दिले, वैयक्तिक वैद्यकीय बिलं हिने काढले, यांचे पगार जे बंद झालेले होते ते पगार चालू केले. त्यानंतर तसंच दोन हजार वीस मध्ये साधारणतः सुभाष बोरसे होते त्या कालखंडामध्ये माध्यमिकचे शिक्षणाधिकारी, ते आठ दिवस नव्हते. त्यांच्या कार्यकाळात आठ दिवसात त्या महिलेने विशेष शिक्षकांचा जो पगार थांबवलेला होता तेव्हा तो पगारही त्या महिलेने काढला. त्यानंतर त्यावेळेस त्या आठ दिवसामध्ये सुद्धा त्या बाईने खूप साऱ्या हात धुतला. असे खूप वेगवेगळे सगळे आरोप आहेत, खूप सारे आरोप आहेत, भरपूर म्हणजे भरपूर, आणि ते पुरावे सकट. तर माझी मागणी एवढी एकच आहे आजच्या पत्रकार परिषदेमध्ये की या भ्रष्टाचारी, नतद्रष्ट भ्रष्टाचारी महिला अधिकारीला येत्या दोन दिवसामध्ये हिला सक्तीच्या रजेवरती पाठवा, अन्यथा आमचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या महिला आघाडी जी आहे त्या आमच्या महिला धुमाकूळ घालतील.
घटनात्मक धुमाकूळ घालतील आणि त्या दरम्यान कुठलाही जर अनुचित प्रकार घडला तर त्या सर्वस्व जबाबदार प्रशासन राहील धुळे जिल्ह्याचं. मुख्यमंत्री राहतील, दोघे उपमुख्यमंत्री राहतील. सर्वात महत्वाचं सर्वात महत्वाचं म्हणजे की या बाबतीमध्ये मी कळवलेलंच आहे प्रशासनाला.